श्री स्वामी समर्थ. आपल्याला 13 नोव्हेंबर ते 4 डिसेंबर ह्या 21 दिवसांमध्ये आपल्याला 21 दिवसांची स्वामी सेवा करायची आहे. तर स्वामी सेवा काय करायची आहे, तर <clears throat> यामध्ये आपल्याला तर ह्या दिवसातच सेवा का करायची आहे, तर ह्या दिवसामध्ये 4 तारखेला 4 डिसेंबर रोजी दत्त जयंती आहे. तर ह्या 21 दिवसांमध्ये सात्विक लहरी चालू असतात, त्याच्यामुळे आपल्याला ह्या दिवसांमध्ये सेवा केल्यास तर ती आपली त्याच्यामध्ये जी सेवा आपण करतो त्याच्या ज्या ती त्याच्यामध्ये आपली सगळ्या इच्छा पूर्ण होत असतात. तर ह्या ज्या सेवा करायच्या आहेत तर त्या कोणत्या करायच्या आहेत, तर पहिलं म्हणजे 21 दिवस स्वामी चरित्राचं पारायण करायचं आहे. तर पारायण कसं करायचं आहे, तर हे तुम्ही <clears throat> संकल्पयुक्त करू शकता. संकल्पयुक्त पारायण जर केलं तर आपल्याला आपल्या देवघरासमोर बसूनच पारायण करायचं. देवघरासमोर बसून किंवा आपल्या घरामध्ये जर लहान मुलं असेल, ज्या महिलांचे लहान मुलं असतील तर त्यांचा झोपेचा टायमिंग असतो, सकाळच्या टिफिनचा वेळ असतो, तर अशा वेळी आपल्या देवघरासमोर बसून होत नाही. जर तुम्ही जर तुम्हाला दुपारी जमेल तर तुम्ही दुपारी करा, बाळाला झोका देता देता करा. फक्त एवढंच का 12 ते 12:30 ह्या वेळेमध्ये तुम्ही करायचं नाहीये पारायण, कारण की तो दत्तगुरूंचा भिक्षेचा टाइम असतो. तर ही वेळ सोडून फक्त तुम्ही कधीही पारायण करू शकता, रात्री करू शकता, कारण की स्वामी चरित्राचे एवढे नियम नाही. फक्त संकल्पयुक्त केलं ना तर ते पारायण आपल्याला करावंच लागतं. जर लहान मुलं असतात तर घरामध्ये तर आपल्याला एवढं आपले सगळे कामं पाहून आपल्याला एवढी सेवा होत नाही. मग जर तुम्ही दिवसभरातून निम्मे अध्याय वाचा, 7, दुपारी 7 वाचा आणि संध्याकाळी 7 वाचा, असं जरी केलं तरी चालेल. कारण की स्वामींना असं काहीच नाहीये का फक्त स्वामी आपली भक्ती पाहत असतात, आपण कशा प्रकारे सेवा करतो, आपण त्या सेवा करण्यासाठी आपली इच्छा किती आहे हे स्वामी बघत असतात. त्याच्यामुळे असं काही नाही का स्वामी देवा घरासमोरच बसून करा, अजिबात नाही. तुम्हाला जसं जमेल तसं करा. दुसरी सेवा म्हणजे 11 माळी जप करायचा आहे आणि ही सेवा आपल्याला ह्या सेवा आपल्याला करायच्या आहे आणि अखंड नामस्मरण स्वामींचं ठेवायचं आहे. तर ह्या सेवा आपल्याला तर करायच्या आहेतच, पण ह्या सेवेमध्ये जर तुम्हाला जमलं, ह्या सेवा करताना ब्रह्मचर्याचं पालन करायचं जर जमलं तर तुम्ही ब्रह्मचर्याचं पालन करा, किंवा तर सकाळी जर काही गोष्टी घडल्यास तर सकाळी आंघोळ करून केसांपासून केस धुवून आंघोळ करून मग सेवेला सुरुवात करा.
तर ही गोष्ट धरा. तसेच परान्न खायचं नाहीये ह्या सेवेमध्ये, परान्न खाऊ नका. जर संकल्पयुक्त केलं तर परान्न तुम्ही खाऊ नका, कारण की परान्न चालत नाही कोणत्याही सेवेला. आणि जर तुम्हाला ह्या दोन्ही सेवा नाही जमत तर एक साधी सोपी तुम्हाला सेवा मी म्हणून सांगणार आहे. अगदी 5 मिनिटांमध्ये तुमच्या वाचनाच्या याच्यावर आहे, तुमचं वाचन कसं आहे, तुम्ही किती वेळेत वाचता, तर ह्या वेळेमध्ये ती सेवा आहे. तर ती सेवा म्हणजे तारक मंत्र. तर ही सेवा तुम्ही नक्की करा. कोणतीही तुम्हाला जर स्वामी चरित्र वाचायला नाही जमलं तर ठीक आहे, काही हरकत नाही. तुम्हाला 11 माळी सुद्धा करायला नाही जमलं काही हरकत नाही, पण तुम्ही ना तारक मंत्र नक्की करा. 11 वेळेस तारक मंत्र करा. ही सेवा अजिबात चुकवू नका. याला कोणताही नियम नाहीये, काहीच नाहीये. अगदी 5 मिनिटांमध्ये हे तारक मंत्र वाचन होतं. तर हा तारक मंत्र देवासमोर बोला, 11 वेळेस बोला. तर ह्या सेवा तुम्हाला करायच्या आहे. अशा प्रकारे ह्या 21 दिवस ही सेवा करायची आहे. तर ह्या सेवा नक्की करा. शक्य झालंच तर स्वामी चरित्र पारायण नक्की करा, 21 करा, कारण की हे दिवस परत येत नाही. वर्षभर बरेचसे लोक वर्षभर 108 पारायण करत असतात. तर आपल्याला दररोज ह्या गोष्टी नाही होत, पण आता ह्या ज्या सेवा आहेत ह्या सेवेमध्ये तुम्ही प्रयत्न नक्की करा. 21 स्वामी चरित्राचे पारायण करण्याचा खूप छान अनुभव येतो. मी अक्षरशः कळकळीने सांगते तुम्हाला, खूप छान अनुभव होतो स्वामी चरित्र पारायणाचा. तर ही सेवा नक्की करा. जर तुम्हाला शक्य झालं तर केंद्रामध्ये जाऊन करा. आणि ही सेवा करण्याच्या अगोदर तर स्वामींना विनंती करा, एक नारळ आणि खडी साखर घेऊन जा. स्वामींना विनंती करा, मी एक हात जोडून विनंती करा, स्वामींशी बोला का स्वामी महाराज, मी 21 दिवसांची ही सेवा करणार आहे, माझी ही सेवा निर्विघ्नपणे पार पडू दे, कोणतीही अडीअडचण येऊ नका देऊ. मग ही सेवा तुम्ही सुरू करा. तर बघा कसा चमत्कार होतो. ही सेवा आपोआप म्हणजे स्वामी महाराज ही सेवा तुमच्याकडून करून घेणार म्हणजे घेणारच. हा माझा स्वतःचा अनुभव आहे. फक्त तुम्ही स्वामींजवळ जाऊन सांगा. स्वामी फक्त आपली किती इच्छाशक्ती आहे हे बघत असतात, आपली इच्छाशक्ती किती तीव्र आहे, मग त्या पद्धतीने सेवा आपण सेवा स्वामी करून घेतात. कारण की कोणतीही सेवा करायची असली ना तर आपली इच्छाशक्ती ही दृढ पाहिजे. दृढ इच्छाशक्ती जर नसेल तर आपल्याला खूप अडीअडचणी येतात. त्या अडीअडचणींवर मात करून आपल्याला सेवा करावी लागते, कारण की अडीअडचणी येतातच. स्वामी आपली परीक्षा पाहत असतात का हा माझा भक्त माझ्या कितपर्यंत आहे तिथपर्यंत हा माझी सेवा करू शकतो, याचा विश्वास कितपर्यंत आहे माझ्यावर, तर हे स्वामी महाराज बघत असतात. त्याच्यामुळे तर हे तुम्ही स्वामी महाराजांना नारळ आणि खडीसाखर ठेवून या. बघा मग तुम्ही ही सेवा नक्की सुरुवात करा. स्वामी चरित्र याला फक्त जर तुम्हाला सवय जर नसेल स्वामी चरित्र वाचनाची तर तुम्हाला जास्तीत जास्त एक तास किंवा 1.25 तास लागू शकतो. जर सवय असेल तर 45 ते 1 तासाच्या आत, 45 मिनिटे तर 1 तासाच्या आत हे स्वामी चरित्र पारायण होतं. त्याच्यामुळे ना ही सेवा तुम्ही नक्की करा, 21 दिवस करा. जर काही महिलांना मासिक धर्माची काही अडचण आली तर काही हरकत नाही, तर ते 3-4 दिवस ते 4-5 दिवस तुम्ही जाऊ द्या, त्यानंतरून सेवा करा. किंवा जर तुम्हाला शक्य असेल तर दिवसातून 2दा वाचन करा. 2दा जरी केलं तरी काही हरकत नाही. आणि 4 तारखेच्या पुढं 4-5 दिवस जरी ही तुमची सेवा तुम्ही पूर्ण केली तरीही चालेल, काहीही अडचण नाही. तसंही स्वामी चरित्राला कोणत्याही गोष्टीची अडचण नाही. महिलांनी करा, पुरुषांनी करा, मुलांनी करा, मुलींनी करा, कोणीही करा, जसे जमेल तसे करा. पण ही सेवा तुम्ही हे 21 दिवस अजिबात सोडू नका. हा आणि 11 माळीचा जप करा. ही एक सवय लागून जाते आपल्याला, कारण की पहिले मला ही सवय नव्हती आणि मला आता वाचल्याशिवाय होत नाही. माझं वाचन नित्य असतं आणि दर गुरुवारी मी केंद्रात जाऊन स्वामी चरित्राचं वाचन करते म्हणजे करतेच. चुकलं माझं, काही मासिक धर्म आला, काही अडचण आली, कुठं गावाला आपल्याला जावं लागतं, तर मग त्या पद्धतीने मी तो गुरुवारचं जर शक्य नाही झालं तर मग मी इतर दिवशी ते पारायण करते. पण मी करणार म्हणजे करणारच इतर दिवशी. आणि घरातही माझी सेवा चालू असते आणि ही सेवा तुम्ही सर्वांनी करा. काही वाटल्यास तर तुम्ही विचारा, काही तुम्हाला मार्गदर्शन हवं असलं तर तुम्ही नक्की विचारा. आणि माहिती आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा आणि swami krupa ह्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. अवधूत चिंतन श्री स्वामी समर्थ महाराज की जय.